आज आपल्याकडे जी ऑर्डर आली ती 10 लोकांची, त्याच्यामध्ये जरासं ट्विस्ट आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज मेनू वाढला आहे त्याच्यामध्ये. तर Kolhapuri गावरान मेजवानीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याकडे आली होती 10 लोकांच्या चिकन कॉम्बोची ऑर्डर आणि त्यात एक डिश आपण ॲडिशनल दिली ती, तर ती काय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यानंतर मसाला तयार करायचा म्हणून कांदा वगैरे पहिला कापून घेतला. त्यानंतर वजन ताकडी घेतली. आपलं जे मसाला असतात ते प्रॉपर मेजरमेंट नसतात, त्यामुळे टेस्टमध्ये कधीच फरक पडत नाही. त्यानंतर बघितलं तर काजू असतात, पांढऱ्यासाठी वापरतोय. मसाला काढून घेतला आणि बारीक वाटून घेतला. त्यानंतर इकडे पांढरा रस्सा वगैरे सगळा तयार करून घेतलं. ही होती आजची स्पेशल डिश, कलेजा, चिकन कलेजा फ्राय. ते चांगलं फ्राय करून घेतलं आणि स्नॅक्ससाठी पाहिजे होतं कस्टमरला, त्यामुळे त्याने ॲडिशनल मागवलं होतं. हे असं ऑर्डर पॅकिंग झालं. आता बघा व्ह्यूज. हे होत्या चपात्या, त्यानंतर हे पांढरा रस्सा होता, हे चिकन मसाला होतं, त्यानंतर मसाले भात होता, त्यानंतर तांबडा रस्सा, एक दही कांदा होता, लिंबू आणि ही स्पेशल कलेजा फ्रायची ऑर्डर होती आणि अंडी. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पेजवर नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.